अधिवेशनात सभागृहात देण्यात टायच्या एक तर आहे की ह्याला पोरकटपणा म्हणतात मराठीमध्ये पाण्याला फार खळखळाट असतो आदित्य ठाकरेंना एकतर माहिती नसतं की महाराष्ट्रातली परिस्थिती काय दिवस रात्र नगर महापालिकेच्या पैशावर जगता तुम्ही आणि जे लोकं माझे त्यांना जाहीर आव्हान आहे मी अडीच वर्ष मुंबईचा पालकमंत्री होतो तुमचा मुंबईवर सत्ता आहे ना तुमची एका कॉन्ट्रॅक्टरकडून एक कृपया घेतलेला दाखवा कोणाबद्दल बोलता कोणाच्या विरुद्ध घोषणा बोलता मी फक्त उद्धवसाहेबांच्या बरोबर असलेल्या आद्रापोटी आजपर्यंत तुमच्याबरोबर बोललेलो नाही आहे पण ज्या दिवशी बोलायला सुरुवात करेल त्यावेळेला तुम्हाला खरोखर पश्चाताप होईल की एका चांगल्या माणसाच्या अंगावर गेलो आणि आज मी आयुष्यभर पस्तावलो असं म्हणायची तुमची पाळी येईल कारण मी काय असा विनाकारण कोणाविरुद्ध बोलणारा ना मनुष्य नाही मला प्रत्येक गोष्ट माहीत असते परंतु आदरापोटी कुटुंबाची आदरापोटी आम्ही जपून बोलत असतो आणि ती महाराष्ट्राची संस्कृती आहे असल्या फालतू घोषणा मी तिथल्याही तर तुम्हाला उत्तर देऊ शकलो असतो पण तुमच्या घराण्याचा कमीपणा झाला असता म्हणून मी काय बोललो नाही मी शांतपणे तुम्ही आता बोलला म्हणून मी उत्तर देतो आहे नाहीतर मी उत्तरसुद्धा दिलं नसतं कारण मी वरिष्ठांशी चर्चा करणार होतो मला ही गोष्ट एवढी खटकलेली आहे की महाराष्ट्रासाठी मी जे काय केलं एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये आताच्यापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी झालेलं नव्हतं मराठी भाषेसाठी मी केलं म्हणजे जाहीर आव्हान आहे माझ्यावर एका स्टेजवर बसा आणि तुम्ही काय मराठीसाठी केलं आणि मी काय मराठीसाठी दोन वर्षामध्ये करून दाखवलं याचं मी तुम्हाला लेखाजोखा देईन एज्युकेशनमध्ये तुम्ही सांगता की मराठीवर अन्याय झाला कुठला अन्याय झाला माझ्यावर स्टेजवर बसा आणि दाखवा एकाहत्तरपासून हिंदी कंपल्सरी आहे त्यावेळेला तुमचं एक आंदोलन नाही झालं हिंदी कंपल्सरी काढून टाका म्हणून मग आता आंदोलन का केलं म्युन्सिपाल्टीच्या इलेक्शन तोंडावर आहे म्हणून तुमचं आंदोलन झालेलं आहे राजसाहेब तर मराठीसाठी नेहमी भांडत असतं त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नाही ते मराठीच्या बोर्डसाठी भांडतात मराठी बोलली पाहिजे म्हणून भांडतात त्यांनी बाळासाहेबांचा वारसा समर्थपणे पुढे चालवला आहे तुम्ही काय केलं तुम्ही मुंबईच्या सगळ्या मराठी स्कूल इंग्लिश मिडियममध्ये केल्या तुम्हाला मराठीबद्दल बोलायचा अधिकार आहे का याचा विचार झाला पाहिजे मला प्रत्येक गोष्टीची माहिती असते माझं तेवढं वय आहे माझा तेवढा अभ्यास आहे माझं तेवढं काम आहे भले मंत्री नसेल मंत्री नसल्याबद्दल मी कधीही नाराजी व्यक्त केलेली नाही पण माझं एवढं काम एज्युकेशन किंवा मराठी भाषेमध्ये दुसऱ्या कुठल्याही मंत्र्यांनी करून दाखवलेलं मला दाखवावं मी माझ्या राजकीय जीवनातून निवृत्तीपत करेन आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की दुसऱ्याबद्दल आदराने बोला उगाच फालतूपणा म्हणून ह्याच्यावर बसून जिन्यावर बसून ज्यावेळेला तुम्ही आंदोलनं करता त्याला त्याला एक डेप्थ असते ते तुम्ही आंदोलन तुमच्या विषयापुरतं बोला तुम्हाला विरोधी पक्षनेतेपद पाहिजे होतं त्याच्यापुरतं बोला कोणाबद्दल घोषणा देतात ज्यांनी काहीतरी एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये करून दाखवलं त्याच्याबद्दल घोषणा देतात आणि लोकांचा गैरसमज करता हे सहन करणारा मी मनुष्य नाही मी मुख्यमंत्री साहेबांची अपॉइंटमेंट मागितलेली आहे साहेबांची अपॉइंटमेंट मागितलेली आहे की याच्यावर काय बोलायचं आणि नंतर मला बोलायचं त्यांनी एकदा मोकळीक दिली तर मी सुद्धा बोलायला मोकळा मी कोणाला घाबरत नाही आणि घाबरलो असं तर एवढं मोठं राजकारण कधी आयुष्यात करूच शकलो नसतं आणि एक गोष्ट मला तुम्हाला सांगायचं आहे आणि ठाकरे फॅमिलीला सांगायचं आहे तुमच्या गाडीमध्ये पेट्रोल भरलं जात नव्हतं एवढा नारायण राणेंचा दरारा होता या ठिकाणी तुम्हाला हॉटेलमध्ये जागा दिली जात नव्हती तुम्ही त्यावेळेला बाळासाहेब होते आणि बाळासाहेबांचा दरारा एवढा मोठा होता संपूर्ण मुंबईवर बाळासाहेबांचं राज्य होतं पण सिंधुदुर्गमध्ये त्यांच्या गाडीमध्ये पेट्रोल नाही त्यांना ह्याच्यामध्ये गोव्यात जाऊन पेट्रोल भरायला लागत होतं एका हॉटेलमध्ये त्यांना जागा मिळू शकली नाही तिथं मी लढा दिला तुम्ही काय केलं यूज अँड थ्रो केलं ना असं नाही चालत राजकारणामध्ये मी सुद्धा त्यावेळेला राणेसाहेबांचा धरणार होता त्यांच्याशी काही माझी व्यक्तिगत शत्रुत्व नव्हतं त्यांचे कार्यकर्ते वाईट वागत होते म्हणूनही तो, तो लढा दिला मग हे सगळं असताना तुमची हिंमत नाही झाली तुमच्यापैकी कोणी येऊन इथं लढा नाही दिला आणि तुमचे अनेक आमदार निवडून आले त्याच्यासुद्धा त्यांनी माझ्याविरुद्ध स्टेटमेंट काढले आज ते घरी बसले ना माझी बांधिलकी माझ्या जिल्ह्याशी आहे माझ्या तत्वांशी आहे त्याला तुम्हाला उगाच हाक बांधण्याच्या भानगडीत पडू नका मी स्वतःहून कोणाच्या अंगावर जात नाही आणि कोणी अंगावर आलं तर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका